नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाची रंगपंचमी कधी आहे तसेच या रंगपंचमीला आपल्याला असा काय एक उपाय करता येईल ज्यामुळे आपल्यात धनवृद्धी होईल आणि सर्व आर्थिक संकटे दूर होतील, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. hindu धर्मात रंगपंचमीचे विशेष असे महत्त्व आहे. कॅलेंडरनुसार रंगपंचमीचा सण चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो. होळीच्या 5 दिवसांनी रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी रंग आणि गुलाल खेळण्याची परंपरा आहे. परंतु रंगपंचमीचे महत्त्व केवळ रंगाने खेळण्यापुरते मर्यादित नाही, तर या दिवशी देवी देवतांना देखील रंग अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात असे मानले जाते. आख्यायिकेनुसार रंगपंचमीच्या दिवशी देवदेवता पृथ्वीवर येतात आणि रंगपंचमी खेळतात. रंगपंचमीला देवपंचमी, श्रीपंचमी असे देखील म्हटले जाते. यावर्षी रंगपंचमी 19 मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. रंगपंचमीचा उत्सव देशभरामध्ये पूर्ण उत्साहाने साजरा केला जाईल. रंगपंचमीचे धार्मिक असे एक महत्त्व देखील आहे. या दिवशी राधाकृष्ण यांनी देखील होळी खेळली आणि देवी देवतांनी स्वर्गातून फुलेवृष्टी केली, म्हणूनच या दिवशी अबीर गुलाल टाकण्याची देखील प्रथा आहे. तर या दिवशी आपल्याला आणखी एक उपाय करायचा आहे. उपाय अतिशय सोपा आहे, त्याने आपल्याला धनाची कमतरता कधीही जाणवणार नाही. चला तर मग पाहूया तो कोणता असा उपाय आहे. तर या दिवशी आपल्याला लक्ष्मीनारायणाची पूजा करायची आहे. लक्ष्मीनारायणाची अगदी व्यवस्थित पद्धतीने आपल्या देवघरामध्ये पूजा करावयाची आहे. ही पूजा रंगपंचमी दिवशी सकाळी स्नानानंतर विधिवत पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर लक्ष्मीनारायणाच्या मूर्तींना देखील रंग अर्पण करायचा आहे, अबीर गुलाल टाकायचा आहे आणि घरातील सर्वांना देखील रंग लावायचा आहे आणि रंगपंचमी मोठ्या उत्साहाने साजरी करायची आहे आणि आपली मनोकामना देखील या दिवशी पूजा झाल्यानंतर व्यक्त करायची आहे. तर हा उपाय रंगपंचमी दिवशी तुम्ही नक्की कराच. आणि रंगपंचमी दिवशी म्हणावयाचे खास असे काही मंत्र आहेत, ते देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ते देखील तुम्ही आवर्जून म्हणा. आणि आपल्याला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील जरूर करा. धन्यवाद.